अरे बापरे, हा लक्ष आहे का सर्वांचं? इकडे इकडे इकडे. कधी पण फिरत असताना कॉलनीमध्ये तुम्ही ऑब्झर्व करा, असा एखादा एक डिस्ट्रीब्युशन पोल माउंटेड असतो, मग तो RCCचा पोल असो किंवा एखादा लोखंडाचा स्टीलचा पोल असो. जेव्हा एखादा डिस्ट्रीब्युशन पोलवरचा कंडक्टर एंड होतो, ज्याच्यापुढे कंडक्टर जात नाही, किंवा समजा कंडक्टर इकडून असा आला आणि इकडे गेला, तर कॉर्नरला आपण एक पोल उभा करताना, आता समजा पोल असा उभा केलेला आहे, हे Wire ना याला इकडून ओढतं, हे Wire याला इकडून ओढतं. सो याच्यावर एक असा रिझल्टंट फोर्स ऍक्ट होतो की हा पोल वाकायला लागतो. बघा, माहिती आहे ना, पोल वाकला पाहिजे का नाही वाकला पाहिजे? अरे साधं कपडे अडकवलं जर आपण दोरी वाळू घालतात, ती दोरी पण वाकते ना, किती जोरात आवळा दोरी वाकून जाते, त्याच्यामध्ये सॅग निर्माण होतो. सो हा पोल एका साईडला केबलच्या टेन्शनमुळे वाकला नाही पाहिजे, म्हणून तो पोलला दोन्ही साईडला कडून तर बॅलन्स फोर्स अप्लाय करावा लागेल ना. पोल जर एका साईडला वाकत असेल, दुसरीकडून त्याला बॅलन्स फोर्स अप्लाय करण्यासाठी त्या पोलला एक स्टीलची केबल घेतली जाते, जी इथपर्यंत आणली जाते आणि एक रॉड लोखंडाचं घेऊन त्याला जमिनीमध्ये कॉन्क्रीट बेसला माउंट केलं जातं. आता या वायरचं काय काम आहे? तो पोलला खाली पडू देणं का नाही पडू देणं? नाही पडू देणं. म्हणजे हा त्या पोलला विथस्टँड करायचं काम करतो. हा पोल किती पण बेंड होत असेल तर हा त्याला बेंड होऊ देत नाही. याला आपण साध्या भाषेत सपोर्ट म्हटलं तरी चालेल. एखादी वस्तू पडत असेल तर आपण खालून सपोर्ट देताना, पण एक प्रॉब्लेम आहे बाळांनो, ही जी केबल असते ना ती स्टीलची असते. आता त्याच्यामध्ये स्टील वापरताय, खाली तुम्ही लोखंड वापरताय, जर चुकून कुठं शॉर्ट सर्किट झालं तर हा करंट इथपर्यंत येईल ना, मग आपण याच्या कॉन्टॅक्टमध्ये असता, लहान पोर याला गुंडाळून खेळत राहता. तो सांगण्याचं तात्पर्य काय, त्याचा करंट त्या वायरमध्ये घुसला नाही पाहिजे, म्हणून हे जे स्टीलचं Wire येतं ना अर्ध्यापर्यंत आणलं जातं आणि त्याच्यामध्ये एका इन्सुलेटरचा वापर केला जातो. त्याला कोणतं इन्सुलेटर म्हणतात? Stay insulator. म्हणजे काय, चॉकलेटी कलरचे एक माती टाईप एक स्ट्रक्चर बनवलेलं असतं, ज्याच्यामध्ये या प्रकारची अशी कडी असते. वरचा केबल खाली असतो आणि खालचा केबल असतो. नीट बघा, ही कडी अशी नाही बरं. तुम्ही म्हणाल गुट्टे सर आम्ही कडी अशी बांधतो, काय बांध, इन्सुलेटर लावून फायदा, करंट आला ना खाली, करंट येऊ द्यायचं का नाही येऊ द्यायचं आहे? सो दोघांच्या मध्ये गॅप असतो, त्या दोघांच्या मध्ये ते पोर्सलिन मटेरियल इन्सुलेटर टाकलेलं असतं, जे करंटला खाली येऊ देत. म्हणजे चुकून जर शॉर्ट सर्किट झालं, केबलमध्ये करंट इथपर्यंत येतो पण इथून याच्या खाली येत. ही स्टीलची Wire एका लोखंडाच्या रॉडला गडीच्या माध्यमातून इथं गुंडाळली जाते आणि ते लोखंडाचा जो रॉड असतो तो जमिनीमध्ये टाकला जातो आणि इकडे कॉन्क्रीटचं स्ट्रक्चर बनवलं जातं, जेणेकरून ते किती फोर्स आला तरी निघायला नाही पाहिजे. मग तुम्ही जर मला विचारलं की गुट्टे सर Stay वायरचं काम काय, कोण सांगेल? जर एखादा केबल एंडिंग पॉइंट असेल, टर्मिनल एंडिंग पॉइंट असेल, किंवा एखादा पोल जरा जास्तच वाकत असेल, पोलवर जास्त लोड येत असेल, कॉर्नरचा पोल असेल, पोल वाकू द्यायचा का नाही वाकू द्यायचा? पोलला वाकू द्यायचं नसेल तर जे केबल त्याच्या अपोजिट साईडला होतं त्याला कोणतं Wire म्हणतात? Stay wire. डोक्यात चाललंय? मग सांगा, Stay वायरचा सस्टेन करण्यासाठी कुठल्या इन्सुलेटरचा वापर केला जातो, त्याला काय म्हणतात? Stay insulator. हा एक इन्सुलेटरचा टाईप आहे जी तुम्हाला पुढच्या बीटमध्ये कळेल. चालेल, स्टार्ट.